जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार यांच्या कार्यालयाअंतर्गत जिल्ह्यातील सहा मध्यम व बारा लघु प्रकल्पांमध्ये यावर्षी कमी पर्जन्यमान असल्याने आजची परिस्थिती पाहता नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार विभागीय मध्यम प्रकल्प पथक नंदुरबार यांच्या अंतर्गत असलेल्या पाच मध्यम प्रकल्पांमध्ये साठ टक्के पाणीसाठा असल्याची माहिती नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार कार्यालयाचे कार्यकारी अभियंता तुषार चिनावलकर यांनी माहिती दिली आहे. याबाबत अधिकृत सूत्रांकडून प्राप्त माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्याच्या नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार अंतर्गत तयार करण्यात आलेल्या सहा मध्यम प्रकल्प व बारा लघु प्रकल्पांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत साठ टक्के जलसाठा निर्माण झाला असून गेल्या वर्षी हा जलसाठा सत्तर टक्के होता. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षीच्या जलसाठ्यात दहा टक्क्यांनी घट झाली असल्याची माहिती कार्यकारी अभियंता तुषार चिनावलकर यांनी दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सहा लघुपाट बंधाऱ्यांमध्ये साठ टक्के पाणीसाठा असून गेल्या वर्षी हा पाणीसाठा सत्तर टक्के होता. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शिवनदीवरील विरचक धरणात तीस सत्तर टक्के पाणीसाठा उपलब्ध असून तो गेल्या वर्षी साठ टक्के असल्याची माहिती दिली आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार शहरातील नागरिकांना नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक नंदुरबार कार्यालयाचे कार्यकारी अभियंता तुषार चिनावलकर यांनी आवाहन केले आहे की आगामी काळात उष्णतेची तीव्रता पाहता बाष्पीभवनाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर असल्याने तापमानाचा पारा हा चाळीस अंश सीच्या पुढे असल्याने पाण्याच्या साठ्यात मोठ्या प्रमाणावर घट होत असून त्या अनुषंगाने नागरिकांनी पाण्याचा जपून वापर करावा असे सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथक अंतर्गत सहा मध्यम प्रकल्प व बारा मध्यम प्रकल्पां बारा लघु प्रकल्पांमध्ये पाणीसाठा निर्माण झालेला आहे. या वर्षाचे कमी पर्जन्यमान बघता आजच्या स्थितीमध्ये पाच मध्यम प्रकल्पांमध्ये साठ टक्के पाणीसाठा असून तो मागच्या वर्षाच्या सत्तर टक्केचा अभ्यास केला असता दहा टक्क्यांनी कमी आहे. त्याचप्रमाणे लघुपाट बंधारे लघुपाट बंधारे प्रकल्पांमध्ये मागच्या वर्षी साठ टक्के पाणीसाठा होता, जो आज पन्नास टक्के पाणीसाठा आहे. आजचे जर आपण तापमान बघितले तर चाळीस अंशाच्या वर आपले तापमान गेले असल्यामुळे या धरणांमधून होणाऱ्या बाष्पीभवनामुळे पाण्याचा ऱ्हास हा अतिशय जास्त प्रमाणात आहे.
नंदुरबार शहरासाठी पिण्याचा पाणी साठा करणाऱ्या शिवण प्रकल्पामध्ये आज तीस पॉईंट सत्तर टक्के पाणीसाठा आहे, जो मागच्या वर्षी साठ टक्के पाणीसाठा होता. आणि बाष्पीभवनाचं जर प्रमाण पाहिलं तर आपल्याला एप्रिल मे महिन्यामध्ये होणाऱ्या जास्त तापमानामुळे, बाष्पीभवनामुळे अजून जास्त पाण्याचा ऱ्हास होणार आहे. त्यामुळे जनतेला आवाहन करावेसे वाटते की आपण जे पिण्याचे पाणी आहे हे जरा जपून वापरावे, जेणेकरून जून जुलै महिन्यामध्ये जर पावसाचे प्रमाण अत्यल्प असले तर आपल्याला धरणातून नगरपालिकेला पाणी साठा करता येणे शक्य होईल. तसेच दरा आणि नागण या प्रकल्पांमध्ये आपला मुबलक पाणी साठा आहे. तर या प्रकल्पांच्या लाभक्षेत्रामध्ये असणाऱ्या गावकऱ्यांना, लाभधारकांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी आता उन्हाळी हंगामामध्ये जी काही पिके लावलेली असतील त्यांच्यासाठी सिंचनासाठी पाण्याची मागणी करावी, पाणी अर्ज भरावेत. तसेच या प्रकल्पाच्या नदीच्या खाली जी गावं आहे या गावांमध्ये जर पाणी टंचाई भासत असेल तर पदाधिकाऱ्यांनी संबंधित पंचायत समितीमार्फत तसेच जिल्हा परिषद मार्फत पाण्याच्या टंचाई जी असेल त्याची नोंद या विभागात करावी व पाण्याची मागणी करावी, जेणेकरून नदीमध्ये सुद्धा आपल्याला त्या टंचाईवर मात करण्यासाठी पाणी साठा जो आहे तो वापरता येणे शक्य होईल.